परंतु अनेकांचा असा समज आहे की आयफोन हा सगळ्यात सिक्युअर आहे, म्हणजे कुठलाही मोबाईल फोन असू द्या, मोबाईल स्मार्टफोनपेक्षा आयफोन सिक्युअर आहे असं मानलं जातं. ह्याच्यामध्ये किती तथ्य आहे?
बरोबर.
लहान मुलांना मोबाईल हँडल करायला देताना कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे?
कॉल येतो, तुम्हाला कळत नाही कोण कॉल करते, तुम्ही बोलेस तोपर्यंत समोर जर मी पुरुष असेल विक्टीम, तर समोर एक स्त्री होती, ती पूर्ण कपडे अंगावरचे काढते आणि व्हिडिओ बनवतात.
हं.
पंधरा सेकंडमध्ये असं भासवतात की मी त्या स्त्रीला काहीतरी विचारतोय, रिमूव्ह your clothes वगैरे हे करते कर, जे आपण कधीच म्हणत नाही. एक पुढच्या पंधरा मिनिटात एवढी डेव्हलप टेक्नॉलॉजी की तुम्हाला एक व्हिडिओ येतो की तुम्ही अश्लील भाषेत त्या महिलेशी बोललाय, त्या महिलेला जबरदस्ती केले कपडे काढायला, ते तुम्ही काहीच केलं नव्हतं.
हं.
आणि एक साधारण माणूस असतो, आणि मी हे केलं नाही पण प्रत्येकाला वाटेल मी हे करतोय, कोण माझ्यावर विश्वास ठेवणार, म्हणून तो एक तो सुसाईड करतो, नाही तो लाखो रुपये देऊन टाकतो. त्याला बाबांचा पूर्ण एटीएमचा तो नंबर असतो, सीव्हीव्ही सकट पाठवता, तो बरोबर बाबा झोपले की तो नंबर टाकायचा तिथं, फोन पे इन्स्टॉल करायचा, फोन पे इन्स्टॉल करायचा, काम झालं, ते गेम परचेस करायचा, बरोबर ओटीपी डिलीट करा, सगळं डिलीट करायचा.
हं. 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 हो.
आणि मला तो कुठे भेटला तर त्याला ईमेल डिलीट करायचा माहित नव्हता.
वायफाय यूज करणं अ, सुर सुरक्षित आहे का, किंवा या वायफायच्या माध्यमातून काय आपल्याला गंडा घातला जाऊ शकतो?
शंभर टक्के गंडा घातला.
कसं? अ, तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणावरती बदल होत आहेत, नवीन नवीन शोध लागले जात आहेत. नवीन टेक्नॉलॉजीमुळं माणसाचं जीवन अतिशय सुसह्य आणि वेगवान होताना पाहायला मिळतं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला ज्या तंत्रज्ञानामुळे माणसांचं जीवन अ, आणि राहणीमान अगदी सुसह्य होतं आहे, वेगवान होतं आहे, तीच टेक्नॉलॉजी दुसऱ्या बाजूला काही अ, लोकांच्या अ, हातामध्ये आलेली आहे आणि त्याचा मिसयूज करून ते लोकांना त्रास देण्याचं काम करत आहेत. cyber security हा सध्या खूप ट्रेंडिंग असा विषय आहे. या cyber security हा किती मोठा विषय आहे हे जर एक तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर सध्या जे भारतामध्ये अ, जे काय गुन्हेगारी स्वरूपाचे कृत्य घडत आहेत त्यामध्ये सगळ्यात टॉपला सायबर किंवा इंटरनेट किंवा तंत्रज्ञानाशी रिलेटेड गुन्हे हे आत्ता सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरवर्षी हजारो कोटी रुपये गोरगरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सर्वांकडून लुटले जात आहेत. आता हे लुटणारे कोण आहेत, त्यांच्यावरती कारवाई काय होते हा नंतरचा भाग आहे, परंतु सद्यस्थितीला cyber security या विषयावरती अनेक पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा सुरू आहेत. त्याला अजून कशा पद्धतीनं लोकांना व्यवहार करणं सुरक्षित होईल याबद्दल संशोधन सुरू आहे. पोलीस अ, या, प- पोलीस म्हणा किंवा जे गृह खातं आहे ते सुद्धा यावरती अतिशय मोठ्या प्रमाणावरती लक्ष ठेवून आहे. मात्र तरीही अ, जनतेला अनेक प्रश्न असतात, सर्वसामान्य लोकांना अनेक प्रश्न असतात या अ, cyber security संबंधात अर्थात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपण ज्यांच्याकडनं ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत ते आपल्याला cyber security रिलेटेड कायदेशीर बाजूही समजावून सांगणार आहेत आणि तंत्रज्ञानाशी रिलेटेड अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्याला सांगणार आहेत. माझ्यासोबत ॲडव्होकेट Pratik Tendulkar आहेत, ज्यांच्याकडून आपण ह्या सर्व बाबी जाणून घेणार आहोत. सिक्युरिटी किंवा तुमचा पर्सनल डाटा शेअर होणार नाही, हा एक भ्रम आहे किंवा एक मिथ आहे असं तुम्ही म्हणताय.
बरोबर. बरोबर. बरोबर.
परंतु अनेकांचा असा समज आहे की आयफोन हा सगळ्यात सिक्युअर आहे, म्हणजे कुठलाही मोबाईल फोन असू द्या, मोबाईल स्मार्टफोनपेक्षा आयफोन सिक्युअर आहे असं मानलं जातं.
बरोबर.
ह्याच्यामध्ये किती तथ्य आहे?
बरोबर. खूप छान. मला यावरून आठवतं की आयफोनची केस होती, तुम्हाला आठवतं दोन हजार पंधरा का सोळामध्ये iPhone versus F B I.
हं. हं.
तर त्यावेळेला शॉर्टमध्ये सांगतो की विचारलं होतं, एक क्राईम रिलेटेड इन्सिडेंट होता, त्यामध्ये माहिती पाहिजे होती.
हं.
तर आयफोनला ती मागण्यात आली होती आणि आय तर तो सिक्युरिटी पॅच वगैरे हे करून इन्स्टॉल करून देण्याबाबत माहिती मागितली होती.
हं. हं.
पण आयफोननी इन्कार केला, नाही म्हणले आणि मग ती ॲपलेटमध्ये वगैरे गेले वगैरे वगैरे, शेवटपर्यंत आयफोननी नाही दिला.
हं. हं.
म्हणजे that is what iPhone security is.
हं.
म्हणून मी तुमच्यावर राहील. त्यातल्या त्यात iPhone is very much secured.
हं.
Android म्हणजे तर बघा, आयक्यूचे फोन असतील, ओप्पोचे असतील, वन प्लस असतील, बरेच जण अँड्रॉइड टेक्नॉलॉजीवर चालतात, बरोबर, या मॅन्युफॅक्चर वेगवेगळे.
हं. बरोबर, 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 बरोबर.
त्याचप्रमाणे I O S ही वेगळी आयफोनची स्वतःची आणि त्याचं सिक्युरिटी लेवल ॲट पार आहे, म्हणजे खूप वेगळी सिक्युरिटी.
हं. ओके.
म्हणजे तुम्हाला जर आता कुठले ॲप्स असतील, हे जे मी ॲप सांगितले तुम्हाला फिशिंग अटॅक्स करणार किंवा तुम्हाला म्हणतात की एपीके फाईल इन्स्टॉल करा, तर आयफोनमध्ये बार्ड असतात, त्यांचं रेग हा होणार, त्यांचं रेग्युलर चेकिंग सुरू असतं इंटरनल.
हं, हं. हां. म्हणजे ते होणारच नाही. ओके. ओके, ओके.
तसं अँड्रॉइडचं नाही होत, तेवढं नाही होत.
ओके. म्हणजे iPhoneच्या ॲप स्टोअरला जे ॲप आहेत तेवढेच इन्स्टॉल होणार.
म्हणजे हा
जे एक्स्ट्रा जे व्हॉ व्हॉट्सअप थ्रू पाठवले जातात, टेलिग्राम ते होणार.
नाही नाही इन्स्टॉल होणार. म्हणून त्यांचं रेग्युलर तुम्ही ॲड ॲडव्हर्टाइजमेंटचं पण बघा कमी असतं.
हं.
म्हणजे त्यातल्या त्यात iPhone has a very good security compared to Android.
हं.
म्हणजे आज मार्केटमध्ये चार गोष्टी आहेत, ए, बी आणि सी आहे.
हं. हं. हं.
All will solve my purpose. पण त्यातल्या त्यात A is iPhone best, B आणि सी बाकीचे वर म्हणजे अँड्रॉइडवर चालणार आहे. म्हणून I O S तेवढं सिक्युअर्ड आहे कम्पेअर्ड टू अँड्रॉइड.
Okay. Sir, आता अ, टेलिग्राम हॅकिंगचं एक प्रमाण खूप वाढलं आहे. तर टेलिग्राम हॅकिंगमध्ये काय होतं की एक लिंक पाठवली जाते ज्याच्यामध्ये सांगितलं जातं की तुमचे फोटोज या वेबसाईटवरती आहेत. मग लोकं ते क्लिक करतायत आणि मग अ, त्यांचं अकाउंट हे हॅक होतं आणि त्यांच्या अकाउंटमधले जे कोणी नंबर्स आहेत, जेवढे नंबर्स आहेत त्या सगळ्यांना मेसेज जात आहेत.
क्लिक करतात, सगळं जातं.
ठीक आहे.
अगदी बरोबर.
मग हे रोखण्यासाठी काय करायला पाहिजे? झालं तर असं काय करायला पाहिजे? आणि अ, अशा प्रकारचे लिंक्स फ्रॉड आहेत किंवा याच्यापासून धोका आहे, हे ओळखता येऊ शकतंय?
हम्म. हा, तुमचे दोन ते तीन प्रश्न होते यामध्ये, मी प्रत्येकाचे वेगळे उत्तर देतो.
बरोबर.
खूप छान प्रश्न आहे. टेलिग्राम किंवा कुठलंही ऍप्लिकेशन घ्या, ज्यावेळेला तुम्ही त्या ऍप्लिकेशनवर इन्स्टॉल क्लिक करता ते बॅकग्राऊंडला तुमच्या फोनमध्ये वर्क करत असतं.
हं. हं. बरोबर.
म्हणजे एक एपीके फाईल असेल किंवा एखादी लिंक असेल. सपोज मला राजकारण आवडतं, तुम्हाला स्पोर्ट्स आवडतात, खेळबद्दल आवडतं आणि कोणाला वेगळं काय आवडतं, तर तो बरोबर गुगल तुम्हाला किंवा तुमचं तुमची एक आवड एक हे करतं, त्याला आपण एसईओ म्हणतो, सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन म्हणतो.
हं. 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 बरोबर. बरोबर. बरोबर.
तुम्ही एखादं शूज बघा तर तुम्हाला तो गुगलचे जेवढे अलाइंड आहेत, तुम्हाला फेसबुकला शूजचे ॲड दिसणार, इंस्टाग्रामला शूजचे ॲड, ह्याला आपण एसईओ म्हणतो.
हं. चालू. हां, हां. हं.
त्याचप्रमाणे ज्या वेळेला तुम्हाला ते एखादं लिंक शूट करतं, लिंक शूट केला तुम्ही ते इन्स्टॉल करता, ती बॅकग्राऊंडमध्ये वर्क करते आणि तुमचे सगळे तुम्ही त्याला जसं मगाशी म्हणलं की कॅमेरा देतात, तुम्ही कॉन्टॅक्टचे पण ऍक्सेस देतात.
हं. ओके. ओके.
मग एकदा तुम्ही कॉन्टॅक्टचे ऍक्सेस दिले की सगळे कॉन्टॅक्ट तुम्हाला मिळतात, मग त्या पुढे त्या कॉन्टॅक्टचा ते टॅग करतात.
हं. हं.
म्हणून तुमच्या अशा ऍप्लिकेशन म्हणजे लिंकवर आज मला मला वाटत नाही फार रेअर, म्हणजे व्हेरी पॉईंट वन पर्सेंट कोणते म्हणले ही सस्पिशियस लिंक आहे, इमिजिएट त्याला कळेल फोटो, बरोबर.
हं. हं. हां, कारण तिथं सांगतायत तुमचे फोटो त्या वेबसाईटवर किंवा आपल्याच मित्राने पाठवलेला मेसेज आहे तो.
हा, पण तो तंतोतंत वाटतो की आपल्या मित्राने पाठवलं, कारण का आपल्या मित्राचं फोन, त्याचं ते ऍप्लिकेशन, हा तो हॅक केला गेला तो.
हो. हं. त्याचाच नंबर आहे सगळं.
म्हणून तुम्हाला प्रायमा फेसी वाटतं, विश्वास मी म्हणलं मगाशी विश्वास संपादित करतो की हा बाबा हा जेन्युन वाटतोय, म्हणून तुम्ही त्या लिंकवर क्लिक करतात, नंतर तुम्हाला कळतं त्याचं पण अकाउंट हॅक असतं, मग माझं पण होतं.
बरं. बरोबर. हं. हं. बरोबर, बरोबर.
आणि पुढे माझे माझ्या माझ्या फोनमध्ये पाच हजार कॉन्टॅक्ट आहेत.
हं.
तर इमॅजिन माझा फोन जर हॅक झाला तर मी किती डेंजरस असू शकतो. प्रत्येकाला नाही, Pratik Tendulkar आहे सायबर चांगली प्रॅक्टिस होणार नाही, त्यांनी पाठवलं म्हणजे योग्य.
बरोबर. बरोबर.
म्हणून अशा प्रणालीमध्ये ते हॅक होतं. आणि हे जर झालं तर इमिजिएटली वन नाईन थ्री झिरोला कॉल करा.
हं.
तर बेस्ट की तुम्ही एक दहा ओळींचा सिम्पल मेसेज की माझं असं असं हे हे झालंय, मला प्लीज गिव्ह मी जस्ट एक नॉर्मल दहा ओळी त्याबद्दल लिहायच्या, ते स्क्रीनशॉट्स, ती यू आर एल असेल तर U R L link copy करायची आणि जे काही स्क्रीनशॉट असतील, काय पैसे मागितले काय केलं ते अपलोड करून टाकायचं.
हं.
पण हे इमिजिएट करा. आणि त्याचबरोबर तुमच्या लोकल पोलीस स्टेशन असेल तुमचं, आता मी वाकड हद्दीत राहतो, सो सो वाकडचं तर पोलीस स्टेशन, मी सांगवी हद्दीत राहतो, सांगवीचं, मी सिंहगड रोडला, सिंहगड पोलीस स्टेशनचा एक सिनियर पी आयचा एक ईमेल ॲड्रेस असतो.
हं. हं.
इन्स्टेड ऑफ पोलीस स्टेशनला जाणार कधी तर ईमेल ॲड्रेसला तुम्ही ते करू शकता. जर बँकिंग रिलेटेड असेल तर सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या व्हिडिओद्वारे मी आज हे करतो की तुमच्याकडे तुमच्या बँक मॅनेजरचा, सपोज तुमची एस बी आय असेल आणि एरंडवणे शाखा असेल तर एरंडवणे शाखेचा तुमचा जो बँक मॅनेजर आहे त्याचा तुमच्याकडे मोबाईल नंबर असला पाहिजे, त्या शाखेचा हेल्पलाईन नंबर असला पाहिजे, त्यानंतर ईमेल I D असला पाहिजे.
ओके. हां. ओके.
म्हणजे तुमचा एखादा रेड फ्लॅग जनरेट झाला की तुमचे पैसे खात्यावरून गेले तर तुम्ही त्या ईमेल ॲड्रेसला ईमेल पाठवत की असं असं माझ्या अकाउंटहून इलिगल ॲक्टिव्हिटी झाली, I have not done it, please look into it.
ओके. हं.
म्हणजे काय होईल, त्या बँकेला पण एक मेसेज जातो, तुम्ही कधी जाणार, सॅटर्डे संडे असेल, तुम्ही कधी स्टॅम्प कॉपी घेणार, म्हणून ईमेल I T act प्रमाणे ईमेल ग्राह्य धरला जातो की email I have reported it to the concern person.
ओके. हं. हं. बरोबर.
मग हेल्पलाईन नंबर अधिकृत आहे का तुमच्याकडे, मग नेक्स्ट स्टेप हा अधिकृत हेल्पलाईन नंबरला, आणि तोच ईमेल तुम्ही पोलीस स्टेशनला पण पाठवू शकता.
हं. फॉरवर्ड करू शकतो. बरं. आता ब याच्याबरोबरच सर अनेक अ, फेसबुक पेजेस असतात.
हम्म.
तर ते पेजेस हॅक केले जातात.
हम्म.
अकाउंटचा आपण समजू शकतो की अ, पैसे मागण्यासाठी वगैरे उपयोग होतोय.
हम्म.
परंतु हे जे पेजेस आहेत, ज्याला मिलियन्समध्ये फॉलोअर्स असतात, अ, लाइक्स असतात लोकांचे, तर Facebookचे पेजेस हॅक केले जातात, Instaचे पेजेस हॅक केले जातात, YouTubeचे अकाउंट हॅक केले जातात.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
हे हॅ हॅक करून हे करतात काय?
बेसिकली एक रॅन्समवेअर म्हणून अटॅक आहे, तुम्हाला माहित होतं की तुमचं सिस्टम बंद करायचं. तुम्ही एक मोठे इन्फ्लुएन्सर आहात, सपोज तुम्ही एक युट्यूबर आहात किंवा तुम्ही तुमचं पेज, तुम्ही मोठे राजकारणी आहे भारतात, तर तुम्हाला इजा मोठी होणार आहे.
हं. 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 हं.
सगळं का कशासाठी करतात? ते पैशासाठी करतात, बरोबर.
बरोबर. हं.
तर तुमचं रॅन्समवेअर असा अटॅक होता की तुमचं सगळं बंद पडतंय, ते चालू केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही.
हं. हं.
मग तुम्हाला ते पैसे मागणार, मग तुम्हाला जे अमाऊंट ते मागतील, जसं सेक्स्टॉर्शन मध्ये होतं, आपण त्यावर पण येऊ, की तुम्हाला ते पैसे मागतात, तर तो पैसे मागण्याचाच हा त्यांचा उद्योग असतो.
हं. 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 हो. हं. हं.
म्हणून हे सगळं हॅक करणं की त्यांना माहिती आहे या व्यक्तीला हजार लोक फॉलो करतात, एका क्षणात तुमची तुम्ही त्या एका उच्चांकाला असं थपकीने तुम्ही खाली येतात, म्हणून ते सगळं फायनान्शियल गेनसाठी सुरू असतं.
हं. हं. बरोबर, बरोबर. हं.
आणि ह्याला सेम रिपोर्टिंग मी सांगितल्याप्रमाणे असतं.
हं.
सेक्स्टॉर्शन सारखं फेनॉमिना म्हणतो की तुम्हाला एक दोन प्रकारचे वर्ग असतात सेक्स्टॉर्शन मध्ये. एक असं त्यांना काहीतरी गडबड करायची असते, दुसरं काहीच कळत नाही. एक व्हिडिओ कॉल येतो, तुम्हाला कळत नाही कोण कॉल करतो, तुम्ही बोलेस तोपर्यंत समोर जर मी पुरुष असेल विक्टीम, तर समोर एक स्त्री होती, ती पूर्ण कपडे अंगावरचे काढते आणि व्हिडिओ बनवतात.
हं.
पंधरा सेकंडमध्ये असं भासवतात की मी त्या स्त्रीला काहीतरी विचारतोय, रिमूव्ह your क्लोथ्स वगैरे हे करते कर, जे आपण कधीच म्हणत नाही.
बरोबर. हं.
आवाज आपला वापरला जातो, जसं आज होऊन जातो डीपफेकचे व्हिडिओ जसे होतात तसे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि पुढच्या पंधरा मिनिटात एवढी डेव्हलप टेक्नॉलॉजी की तुम्हाला एक व्हिडिओ येतो की तुम्ही अश्लील भाषेत त्या महिलेशी बोललाय, त्या महिलेला जबरदस्ती केले कपडे काढायला, ते तुम्ही काहीच केलं नव्हतं.
हं.
आणि एक साधारण माणूस असतो, अरे मी हे केलं नाही, पण प्रत्येकाला वाटेल मी हे करतोय, कोण माझ्यावर विश्वास ठेवणार, म्हणून तो एक तर सुसाईड करतो, नाही तर लाखो रुपये देऊन टाकतो.
हं. हं, हं.
हे मी बघितलेल्या केसेस म्हणजे शाळेतील मुलापासून आमदारांपर्यंत मी केसेस बघितले.
हं. हं.
ह्यातून जवळपास अनेक लोक या ट्रॅपमध्ये अडकले, काहीही न करता त्यांचा आवाज वापरला गेलाय, ते काही न करता.
हं. हं.
म्हणजे आपण म्हणतो ना क्या चल रहा है क्या हो रहा है, तो बरोबर आवाज सिंक करतात, तो यूज करतात डीप फेक घेऊन आणि म्हणतात अरे कपडे निकालना, असं त्या व्हिडिओमध्ये ऍक्च्युली होतो, we fixing केलेला व्हिडिओ असतो.
बरोबर.
म्हणजे दिस is extortion.
हो.
म्हणून समोरच्या वाटतं अरे मी तर हे बोललो नव्हतं, हे कसं काय आलं, म्हणून एक वर्ग सुसाईड करतो, एक वर्ग भरपूर पैसे देतो.
हं.
ह्याला पर्याय काय मला सांगा, तुम्ही दहा हजार रुपये दिले, मग तो म्हणतो नाही नाही और वीस हजार, मग एक लाख रुपये. माझ्याकडे केस आहे, लाखो रुपये घालवलेत.
हं. हं.
पण मग माझ्याकडे आले, मी म्हणलं एक काम करू आपण, तुम्ही एक लाख पहिले दहा हजार पडले, दोन हजार पडले, तुम्ही एक दोन लाख रुपये आतापर्यंत ट्रान्सफर केले, थांबलं का त्याची धमकी?
हं.
एक ना दुसऱ्या नंबरवरून तो कॉल करतो. आता काहीच करू नका, एक मेसेज डिझाईन करा, असं असं माझं हे हॅक झालंय, माझं असं असं हे सगळी माहिती त्यांनी we fixing करून खोटा व्हिडिओ तयार केलाय आणि अशी माझी बदनामी करा, कुठला व्हिडिओ आला तर इग्नोर करा, मी सायबर कंप्लेंट केली आहे, त्याचा हा नंबर आहे.
हं.
शांत बसा. तुम्हाला पुढचे दहा दिवस अननोन नंबरवरून कॉल येतील, व्हॉट्सअपला मेसेज येतील, व्हॉट्सअप कॉल येतील.
हं. हं.
साधारण अकरा दिवशी ट्रेंड प्रमाणे सगळे शांत होतात. पण आपण त्या मागे का द्यायचं, तो आपला करोड रुपये मागतोय, कुठेतरी आपण थांबलं पाहिजे, म्हणून हे महत्वाचं.
हं. बरोबर, बरोबर, बरोबर. नाही, नाही, पेजेसचा जो विषय आहे, तर आता पेजेसचं मग हे पुढं काय करतात? जे फेसबुक पेजेस हॅक करतात, तर ह्या ह्या पेजेसचा वापर कशा पद्धतीनं पुढं करतात?
हा, बेसिकली त्यावर डेटा असतो तो.
हं.
आता आपल्याकडे डेटा D P D P, Digital Personal Data Protection Act दोन हजार तेवीसला आलाय.
हं.
तर डेटा आपल्याकडे खूप सेन्सिटिव्ह अजूनही मानला जात नाही.
हं.
आपली गोपनीय माहिती, आपल्याबाबत ते सगळे इन्फॉर्मेशन सगळी त्यावर लिंक असते. मग तो डेटा अक्वायर करण्यासाठी त्यांचं एक हे षडयंत्र असतं.
बरोबर. बरं. आज आता अजून आता तुम्ही तुमच्या बोलण्यामध्ये मगाशी लहान मुलांचा उल्लेख आला.
हम्म.
तर लहान मुलांना ज्यावेळेस आपण मोबाईल यूज करण्यासाठी देतो, आता ठीक आहे, आपण मोठी लोकं यूज करताना आपण प्रिकॉशन्स घेतो की ओ टी पी शेअर नाही करायचा किंवा कुठलं ॲप इन्स्टॉल करायचं, कुठलं नाही करायचं, याच्याबद्दल आपण जागरूक असतो.
हम्म. हम्म.
पण बहुतांश वेळेला काय होतं की मुलगा त्रास देतोय म्हणून त्याला मोबाईल देऊन गप्प केलं जातं किंवा लहान मुलांमध्ये मोस्टली आता मोबाईलचं व्यसन खूपच वाढलेलं आहे, तुम्हालाही माहिती आहे, म्हणजे मोस्टली कोरोनाच्या नंतर तर खूपच.
हम्म. हम्म.
तर लहान मुलांना मोबाईल हँडल करायला देताना कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे?
ओके, सिम्पल. आपल्या सेटिंग्समध्ये डिजिटल वेलबिंग अँड सिक्युरिटी मध्ये एक ऑप्शन असतो.
हं.
त्यावर जर तुम्ही गेले सेटिंग्समध्ये, तुम्ही जर क्लिक केलं तर तुमचा मुलगा, मुलगी, पाल्य काय काय व्ह्यू करतो, काय करतो.
हं. हं. हं.
आयफोनला स्पेसिफिक आहे स्क्रीन टाइम वॉचसाठी, कुठे कुठल्या ऍप्लिकेशन किंवा काय व्ह्यू करतो.
हं, हं. हं.
त्या पुढे जाऊन रिस्ट्रिक्शन्स येतात तुमच्या फोनला, तुमच्या अँड्रॉइडला पण आहे, आयओएसला पण आहे. तुम्ही रिस्ट्रिक्शन घालू शकता की हे एक, दोन, तीन, चार apps he should not view.
हं. हं.
ते रिस्ट्रिक्शन्स तुम्ही एनेबल केले तर तुमचा मुलगा त्या ऍप्सला जाऊ शकत नाही.
हं.
सपोज तुला गेम खेळायचा आहे तर तो टाइम आउट होऊ शकतो, एक पंधरा मिनिटं तुम्हाला द्यायचं.
हं.
तसे तुम्ही डिटेलमध्ये सेटिंग्स तुमच्या मोबाईल फोनमध्ये एक्झिक्यूट करता येतात.
ओके. करता येऊ शकतं. बरं, अशा काही केसेस आहेत का सर, की मुलांकडनं काहीतरी चुका झाल्या ज्याचे परिणाम पालकांना भोगावे लागले?
<laughs> मी सांगतो तुम्हाला, मी दोन तास बोलू शकतो. मी गणपतीमध्ये एक लेक्चर दिलं होतं आणि लेक्चरमध्ये माझ्याकडे एक पालक आले, म्हणले, "सर, हे फोन पे ना माझ्याकडून हप्ता कट करतो.
हां.
फोन पेचा काय हप्ता असतो का? एवढा मोठा हप्ता आहे का चार हजार?" मी म्हणलं, बरं, काहीतरी गडबड आहे, लहान मुलगा आहे.
बरोबर.
म्हणलं, त्यांचा मुलगा होता. म्हणलं, काय झालं? म्हणलं, असं असं आहे. पण तुम्हाला सांगतो, चाक पडलो मी पण. मला चार तास लागले त्यांच्या घरी सकाळी सकाळी.
हं.
मला कळलं होतं मुलांनी गडबड केली आहे, पण मला तो सापडत नव्हता.
हं. हं.
मग मी बँकचे ट्रान्झॅक्शन बघितले की पैसे जात आहेत प्ले स्टोअरवर.
हं.
मग एक फ्रीबी का कुठला तरी गेम होता बघा, लहान मुलं, पबजी बंद झाल्यानंतर तो,
हं, हं, हं. हां, हां. फौजी.
हा, पबजी बंद झाल्यानंतर तो नवीन गेम आला होता कुठला तरी, त्यात वेपन्स परचेस करायला लागायचे, अम्युनिशन म्हणतो आपण, बंदुकी, शस्त्र बिस्त्र.
हां, ओके. बरं. ओके, हां.
तो गेम कुठला मला आठवत नाही आज.
ओके.
पण त्या गेम परचेस करण्यासाठी मी खूप वेळ सर्कल. मग मी माझ्या बँकेत एक, आम्ही बँकेत काही ठिकाणी आमचे लिगल ऍडवायझर म्हणून आम्ही काम करत होतो.
हं.
बँकेला असं असं ट्रान्झॅक्शन आहे.
हं.
म्हटलं, सर, घर में कोई बच्चा है? म्हटलं, हाँ, बच्चा है. तो ये प्ले स्टोर से एम्युनिशन परचेस किए और पैसे यूज किए.
हं.
मी त्याला विचारलं, का रे? तो असं माझ्याकडे नजरेमध्ये, म्हणलं, मी वाक्य बोललो ते बोलत नाही कॅमेरावर.
हं, हं.
तो घाबरला. हो म्हणला, मीच केलं.
हं.
म्हणलं बर. मग त्यांनी असे बाबांचे सत्तावीस हजारहून अधिक पैसे ते परचेस करणे.
हं.
तो काय करतो मी सांगतो तुम्हाला.
हं.
मग मुलं आजकालची किती, आपण म्हणतो आपण लहानपणी जेवढं होतो, आपण आज ज्या आपण पाच वर्षात होतो ते आज मुलं दोन वर्षाची असतील.
हं. बरोबर.
आपण ते पंचवीस वर्षाचे होतो ते मुलं आज सात ते आठ वर्षाचे.
बरोबर.
त्याला बाबांचा पूर्ण एटीएमचा तो नंबर असतो, सीव्हीव्ही सकट पाठवता.
हं. हं.
तो बरोबर बाबा झोपले की तो नंबर टाकायचा तिथं, फोन पे इन्स्टॉल करायचा, फोन पे इन्स्टॉल करायचा, काम झालं ते गेम परचेस करायचा, बरोबर ओटीपी डिलीट करा, सगळं डिलीट करायचं.
हं. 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 हो.
आणि मला तो कुठे भेटला तर त्याला ईमेल डिलीट करायचा माहित नव्हतं.
हां. ओके.
आपलं बऱ्याच आपल्या व्ह्युअर्सना पण मी सांगेल की मेक शुअर आपण खात्री करा की आपलं बँक खातं आहे ना की त्यावर एस एम एस येतोय का आपल्याला आणि ईमेल पण येतोय का.
ओके.
मग ईमेलद्वारे कधी एस एम एस मिस होतो, आपण कुठेतरी गावात असतो, पण आपण इंटरनेटच्या शोधात आपण व्हॉट्सअप चालू करायला जातो, मग इंटरनेटच्या शोधात आपल्याला ईमेल येतो.
पण ईमेल येतो शंभर टक्के. हां. हं.
माझ्याकडे एक मोठी सांगू इच्छितो सर, माझ्याकडे एक मोठी कंपनीची केस आली होती. तर हजबंड वाईफ होते, विकेंड होता लॉंग, बघा फ्रॉडस्टर पण किती हुशार असतात.
हं.
तर ते फिरायला गेले होते, त्यांच्या कंपनीमध्ये कोणीतरी इन्फॉर्मेशन लीक केली होती.
हं.
बघा आपण सांगतो ना, अरे मी चाललो आज कुठे, तर त्या व्यक्तीची सगळी डिटेल्स एका कोणाला तरी व्यक्तीला माहित होतं.
हो, बरोबर.
तो काय करतो व्यक्ती, सपोज तो व्यक्ती मी आहे, मी फिरायला जातोय वाईफ बरोबर, तर मी माझं आधार कार्डची कॉपी त्याकडे होती त्या व्यक्तीकडे.
हं. बरं, बरं.
आता Aadhaar card is easily available.
हो.
तो आधार कार्डची कॉपी घेऊन जातो आणि x Y Z mobile company करतो, म्हणतो अरे क्या सिम कार्ड खराब है, आपका फोन ही नहीं चल रहा है, नया नंबर नया सिम कार्ड दो, जल्दी दो, टाइम समय गडबड करतो, पॅनिक सिच्युएशन करतो.
हं.
मोबाईल कंपनीवाला वाटतं अरे यार बहुत बडा साहब है, टाई सूट बूट में जातो छान, दुसरं सिम कार्ड देऊन टाकतात.
बरोबर.
फक्त आधार कार्डच्या इथं मी माझा तो भामटा माझ्याऐवजी त्याचा फोटो लावून टाकतो आणि कलर कॉपी करतो, त्याला दहा मिनिटं लागतात.
बरं. हं.
सिम कार्ड माझं त्या भामट्याला दिलं जातं, म्हणजे चोराला, सायबर ठग्याला, आणि तो इन्स्टॉल करतो.
हं. बरोबर, बरोबर.
त्याला कळतं साधारण माझी फ्लाईट होती आज, I will not be reachable.
हं. हं.
त्या रात्री तो माझं ओ टी पीद्वारे माझं करंट अकाउंट असतं त्याला माहीत असतं, पन्नास प्लस लाख रुपये लंपास करतो, बेनिफिशियरी वगैरे क्रिएट करून वगैरे काय काय करंट अकाउंट असल्यामुळे.
हं. हं. बरं, बरं.
आणि नंतर मग थोड्याने मला करमत नाही, मी वाईफचा हॉटस्पॉट घेतो आणि बघतो व्हॉट्सअपशिवाय चैन पडत नाही ना, तो व्हॉट्सअप ऑन करायला वगैरे बघतो, तर ईमेलवर मला beneficiary created money deducted, account transfer या अकाउंटला गेलं.
हं. okay.
मी म्हटलं हे तर मी करत नाही.
हं.
मी माझ्या ऑफिसमध्ये कॉल करतो, नंतर कळतं, मी immediately one nine three zero call करून कंप्लेंट लॉक करतो.
हं.
अर्थात ते आमचे पक्षकार होते, पैसे त्यांना मिळाल्यानंतर इथे मोबाईल कंपनी आणि यांचा सगळ्यांचा दोष होता, पण ईमेलद्वारे म्हणून एक म्हणजे आता मी पद्धत सांगतो की आपण सगळ्यांचं ईमेल बँक खात्याला संलग्न आहे का आणि तुमची एस एम एसची टोन, मी एक वेळ कॉल मिस झाला तर हे करतो, पण एस एम एसची टोनसाठी मी खूप अलर्ट असतो.
हं. ओके, ओके. हं. बरोबर.
एस एम एसद्वारे कळतं की कोणी तुमच्या अकाउंटवर काय केलंय का, तुमच्या अकाउंटचं कोड बदललाय का, काय बदललंय.
बरोबर.
म्हणजे दोन गोष्टी आपण या व्हिडिओद्वारे आज thank you तुम्हाला म्हणेल की निश्चित फॉलो करा.
सर, अनेकदा लोकांना अडचणी असतात, इंटरनेट काम करत नाही, त्यावेळेला सार्वजनिक ठिकाणचं वायफाय यूज केलं जातं किंवा मित्राच्या घरचं हा वायफाय यूज करतो आपण. तर अशा पद्धतीनं वायफाय यूज करणं अ, सुर सुरक्षित आहे का? किंवा या वायफायच्या माध्यमातून काय आपल्याला गंडा घातला जाऊ शकतो?
शंभर टक्के गंडा घातला.
कसं?
सिम्पल आहे. पहिली गोष्ट, फ्री वायफाय वापरू नका, कुठेही असेल फ्री, ते धोकादायक.
बरं.
एखादं काम कुठलं अडत नाही. आता वायफाय मधून काय होऊ शकतं, वायफाय बऱ्याचदा अनसिक्युअर्ड असतं.
बरं.
मध्ये एक आलेलं बघा की डिव्हाइस आहे, तुम्ही त्याला त्यातून तुम्ही तुमचा मोबाईल लावला, चार्जिंग हॉटस्पॉट वगैरे, एक फ्रॉड आला, त्यातून सगळं इन्क्रिप्टेड होऊन तुमचा डेटा लीक होतो.
हं, हं.
म्हणजे आपल्याकडे आता माझ्या फोनमध्ये हा डेटा आहे, तर हा फोन ज्यावेळी वायफायला कनेक्ट होतो तो गुगलला वरती अपलोड करतो सगळं.
बरं. हं. हं.
ही एक प्रणाली आहे.
बरं.
त्याचप्रमाणे माझ्या फोनमधली वायफाय थ्रू कोणतरी राऊट करत असेल, ही एक पण एक प्रणाली आहे की तो माझ्या डिव्हाइसवरचं सगळं हॅक करून घेऊ शकतो.
हं.
म्हणजे माझा गोपनीय डेटा, जसं आपण एनी डेस्क सारखे ॲप सांगितलं मी तुम्हाला, मॅन इन the middle मगाशी तुम्हाला अटॅक सांगितलं, तो या वायफाय थ्रू होतो.
बरोबर. बरोबर. हं.
तुम्हाला आता सपोज मी वायफाय वापरतोय आणि मी कुठेतरी पेमेंटचं जनरेट करतोय की माझं हे हे काम तुमच्यासाठी मी कंप्लीट केलंय आणि माझं एक लाखाचं कोटेशन आहे, हे हे माझं बँक अकाउंट आहे, ते चेंज करण्याची प्रणाली पण या थ्रू होऊ शकतो.
हं. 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 हं.
म्हणून ज्या ज्या वेळेला आपण वायफाय वापरतो ते आपल्याला माहीत नसतं कोणाचं आहे, किंवा आपलं पण वायफाय कोणतरी वापरत आहे.
हं.
सपोज तुम्ही एकाला वायफाय दिला आज, मग तो एक दोन महिन्याने आला, एक महिन्याला त्याला ऑटोमॅटिक ॲटो कनेक्ट होतो, बरोबर.
हं. हं. बरं. हो, बरं.
मग तो अशी एक माझ्याकडे केस आलेली पुण्यातली फेमस, की एक लव्ह ट्रायंगल होतं आणि शाळेत कॉलेजचे विद्यार्थी होते, ते सात आठ जण मित्र होते, प्रत्येकाच्या घरचं वायफाय प्रत्येकाकडे होतं आणि एक्स आणि वायचं अफेअर होतं.
हं. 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 हं.
एक्स ही मुलगी होती, वाय हा मुलगा होता.
हं.
तो वायला झेडचा काटा काढायचा होता.
बरं.
तो वाय काय करतो, एक दिवशी त्या दिवशी झेडच्या घरी जातो, त्या दिवशी तिचे सगळे असली फोटो एका इंस्टाग्राम एक्सचे हे करतो, कारण का झेडला काढून टाकायचं पिक्चरमध्ये.
हं. हं, हं.
आणि नंतर वाय म्हणतो एक्सला की तुझे असलील फोटो कोणीतरी हे हे केलेत, आपल्याला तक्रार नोंदवायची, आणि मला वाटते झेडनीच केले.
हं.
सगळे क्रेडेन्शियल्स इंटरनेटचे झेडचे होते, कारण का त्यांनी झेडच्या घरी असताना ते केलं, वायफाय यूज केलं.
वायफाय यूज. हं.
मग आमच्याकडे त्याला केस आली, आम्ही आमचे सगळे सेक्युरिटी सगळं हे कंप्लीट केलं होतं, आमचं फोनचं थर्ड पार्टी हे केलं होतं, ऑडिट टाईप केलं होतं आणि सगळे डिटेल्स आम्ही फॉरेन्सिक केलं, थोडक्यात फॉरेन्सिकचे रिपोर्ट्स दिले होते.
हं. हं, हं. हं.
आणि आम्हाला अँटिसिपेटरी अटकपूर्व जामीन मिळाला.
हं.
आणि नंतर ह्याला एक सिम्पल आहे की त्या वेळेला त्या डिव्हाइसला कोणी टच केलं होतं, which device touch that phone, म्हणजे तो आयफोन होता किंवा ओप्पो होता, ते टेक्नॉलॉजी मला कळून येतं.
हं. म्हणजे कुठल्या कंपनीचा फोन होता? हं.
पण आम्ही आरोपी म्हणून माझ्या माझ्या पक्षकाराला आरोपी म्हणून हे केलं होतं. निश्चित आता केस सुरू आहे, त्यावर जास्त बोलू शकत नाही, पण अशा रीत्या तुम्ही बळी पडू शकता तर तुमचं वायफाय किंवा तुमचं इंटरनेट.
हं.
माझ्याकडे केस आलेली अशी की इंटरनेटवरून लास्ट मेस म्हणजे सुसाईड अटेम्प्ट केला होता आणि आय पीवरून लास्ट माझं मला बसमध्ये चाललो होतो आम्ही, तुमचं इंटरनेट देतात का, मी हॉटस्पॉट दिला आणि त्या व्यक्तींनी सुसाईड केलं होतं.
हं. हं. हं.
सो अशा पण गोष्टी होतात की कुठली तरी क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करायची, मी फ्रॉडस्टर आहे, मी तुम्हाला सर सर प्लीज इंटरनेट खराब आहे थोडा, आणि मी मला जे पैसे पाठवायचे सायबर फ्रॉड मी ते दुसऱ्याला पाठवतो, तुमचं हॉटस्पॉट मग पोलीस तुम्हाला सर्च करायला येतात.
बरं. हं. हं. अच्छा, म्हणजे दुसऱ्याचा हॉटस्पॉट घेऊन जर आपण कुठलं ट्रान्झॅक्शन केलं तर त्याच्यामध्ये I P जो ॲड्रेस जातो तर तो ज्याचा वायफाय आहे त्याचा.
तर परफेक्ट वापरलाय त्याचा वापरला जाऊ शकतो.
ओके.
म्हणजे I P किंवा तुम्ही कुठली, सपोज आता मला फेसबुकला काहीतरी कंटेंट टाकायचं आहे आक्षेपार्ह, म्हणजे आज कुठला ते मला कोणातरी अपमान करायचा आहे किंवा जातीबद्दल काही द्वेष करायचा आहे, तर मी तुम्हाला म्हणणार इंटरनेट दोन मिनिट एक महत्वाचं असं, तुम्ही गोड बोलणार कुठून तरी, तुम्ही लगेच देणार आणि मी आक्षेपार्ह कंटेंट त्या दिवशी टाकून देणार.
हं. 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 पण ते ते जर स्वतःच्याच अकाउंटवरनं टाकलं तर लगेच ओळखलं जाऊ शकतं, परंतु जर दुसऱ्या अकाउंटवरून केलं.
मग सांगतो ना तुम्हाला, हा येस, दुसऱ्या अकाउंटवरून येस.
ओके, बरं. आता सर ए आयचा जमाना आहे, तुम्ही बघत असाल आता खूपच ए आयचा वापर वाढला आहे. तर तुम्ही ह्या सायबर सिक्युरिटीमध्ये ए आयला कसं पाहता? ए आय वापरणं सुरक्षित आजच्या घडीला आहे का, किंवा सायबर जे क्रिमिनल्स आहेत तर ते ए आयचा वापर करतायत का?
निश्चित सायबर बाबत माझा एक वाक्य नेहमी असतो, ही दुधारी तलवार आहे.
हं.
एक बाजू खूप म्हणजे इमिजिएट पैसे, इमिजिएट फोटो, कुठे व्हिडिओ कॉल करतात परदेशात आहेत, कोविडच्या काळात लग्न अटेंड केली, कोविडच्या काळात शिक्षण कम्प्लीट झाले, त्याचबरोबर हे खूप घातक आहे.
बरोबर. हं.
ए आय जसं मी तुम्हाला सांगितलं, आता ए आयवर आपलं सायबरवर त्यावर तुम्ही कंप्लेंट करतात वन नाईन थ्री झिरोला की माझ्या खात्यातून पैसे गेलेत, प्लीज हे करा, मग ते बरोबर लेअर ट्वेल्व पर्यंत खाते सगळे सगळे फ्रीज करतात.
हं. हं.
मग मी तुम्हाला फेनॉमिना एक्सप्लेन केला लॉचा, ज्या वेळेला एन्फोर्समेंट एजन्सीज लोकांचे पैसे हे करायला होतं, पण त्यामध्ये हायकोर्ट आणि हे आलंय की बऱ्याचदा विक्टीम असतो, म्हणजे सपोज मला फसवले कोणीतरी आणि मी एक्स वाय झेडच्या अकाउंटवर पैसे पाठवले, तर एक्स वाय झेड काय करतो, ओ एल एक्सला कोणातरी काहीतरी शॉपिंग करतो, एखादा टीव्ही करतो, एखादा काहीतरी करतो, आणि तो तिथं पण समोरचा विक्टीमच असतो.
हं. हं. हं.
मग या वेळेला ही ए आय जे आता गव्हर्नमेंट आपली यूज करते हे फेल होतं तिकडे.
हं. ओके.
एक्झॅक्ट फ्रॉडस्टर पकडता येत नाही, पण एखादा विक्टीमच अडकतो.
बरोबर.
फ्रॉडस्टर एवढे पुढे गेले म्हणून टेक्नॉलॉजी बऱ्याच ठिकाणी खूप छान आहे की आज आपण जसं म्हणतो अलेक्सा हे गाणं लावतं लागतं, A I whatever it is, all comes under this intelligence, but ती त्याच प्रमाणात घातक आहे.
हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
तुम्ही उद्या पकडणार कोणाला त्या व्यक्तीला, मग ते कोणी ऑपरेट केलं होतं, मग ते पण हॅक झालं होतं का ए आयचं टेक्नॉलॉजी.
हं. बरोबर. बरोबर.
म्हणजे या पण खूप साऱ्या ह्यात आपण डेव्हलपिंग कंट्री आहोत अजून, जसे सायबरमध्ये आता एवढे क्राईम झालेत तसे ए आय बाबत पण अनेक क्राईम्स येणार, you cannot control it असे.
हं. हं, हं. बरं. सर, माझ्या मागे एका मित्राने सांगितलं होतं की त्यांना त्याला एक फोन आला होता, त्याच्यावर त्याने डेट ऑफ बर्थ सांगितली होती नुसती, ना ओ टी पी सांगितला होता ना पासवर्ड सांगितला होता, पण तरीही त्याचं अकाउंट सोशल मीडियाचं हॅक झालं होतं.
आता मध्यंतरी माझ्याकडे पण एक रिलेटेड एक व्हॉट्सअप अवेअरनेस व्हिडिओ आला होता असंच की आप कोणाला हेरगिरी करायची असेल, सायबर ठगे कसे असतात, तुमचे बऱ्याचदा तुमचे प्रोफाईल्स हे प्रायव्हसी किंवा तुमचे लॉक नसतात, तर साधारण "Hi, I am twenty one years old today.
हं. हं.
On this day I was born when my parents were in posted in so and so Jammu Kashmir", म्हणजे बाबा कोणते एअरफोर्समध्ये असतं.
हं.
मग you go to आजची तारीख काय, एकवीस वर्ष, तुमचा जन्मतारीख मिळाली.
हं.
मग त्यात तुम्ही there is a mole on my, आपण काहीतरी फेसबुकला टाकत असतो, माझ्या गालावर एक मोल आहे.
बरोबर.
ते सगळं सगळे जे सिग्नल्स आहेत तुम्ही जे फेसबुकला वगैरे अपलोड केलेत, place of birth, hospital, I was born at Jehangir Hospital in at about twelve twenty A M and exactly now I completed twenty one years.
हं. हं. बरोबर. हं.
म्हणजे सगळे. मग त्यात आपलं एक फुटबॉल, which is फुटबॉलबद्दल आपण खूप लिहित असतो, फुटबॉल मला आवडतं, फुटबॉलचे फोटोज, मेस्सीचे वगैरे. मग लॉस्ट प्रश्न असतो, when you forget a password, which is your favourite sport? तर फुटबॉल. हे सगळे डॉट्स कनेक्ट कनेक्ट करत तो व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचतो.
ओके.
म्हणजे आपली जी गोपनीय एका प्रकारची माहिती पण असते, ती आपण या सगळ्या सोशल नेटवर्किंग टाकत असतो.
म्हणजे आज म्हणजे आज डेट ऑफ बर्थ सुद्धा सांगणं अ, चुकीचं आहे?
घातक आहे.
बरं.
आपण कधी टाकतो ना, आज माझ्या लग्नाला एकवीस वर्ष पूर्ण झाले.
ओके. हां.
आता ते जाणवतं की आपण नाही टाकलं पाहिजे. आणि ते सगळं बरेच जण लॉक नाही करत प्रोफाईल, ती सगळ्यांना ओपन असते.
हं. बरोबर. पण सर, अनेकांचं ना पासवर्डच डेट ऑफ बर्थ असतो. <chuckles> म्हणजे माझ्या तर बघण्यामध्ये खूप जण असे ऑलमोस्ट लोकांना, कारण ते काय लवकर लक्षात राहतं लोकांच्या डेट ऑफ बर्थ लक्षात राहतं.
<laughs> बरेच जण. मी सांगतो तुम्हाला, आज तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मगाशी जे आपण पासवर्डची प्रणाली सांगितली, आपल्या व्ह्युअर्सनी जर ते केले, ते नियरली त्यांचा अकाउंट हॅक होणार नाही.
हां.
हा माझा शब्द, नियरली, म्हणजे फार रेअर कोणतरी.
बरं. हं.
जे मी तुम्हाला आता प्रणाली सांगितली, सोपी प्रणाली सांगितली.
हं.
आता मला माहिती आहे आपल्याकडे कमीत कमी पंधरा वीस पासवर्ड असतात, फेसबुक असतं, इंस्टाग्राम असतं. तर प्रत्येकाने तुम्ही ती प्रणाली जर नीट वापरली, स्टार्टला एक प्रणाली, मध्ये तुमचं काय फेसबुक येते आणि एंडला एक प्रणाली एन्क्रिप्टेड.
बरोबर. बरोबर, बरोबर.
मी तर मी म्हणणार नाही बुकमध्ये लिहून ठेवा, पण जर एवढे पासवर्ड आहेत त्याला पण तुम्ही एन्क्रिप्टेड करून बुकमध्ये लिहून ठेवू शकता.
ओके.
आता बऱ्याचदा काय होतं, तुमचा फोटो फेसबुकला आहे, सपोज तुमचं तुम्ही मला फ्रेंड आहे आणि तुम्ही तुमची प्रोफाईल लॉक केली, पण मी तुमचा फोटो माझ्याकडे दिसतोय, माझी लॉक नाही, तर फ्रॉडचं काय करणार, तुमचा फोटो घेणार, तुमचं नाव बिव घेणार, मी काय ते तुमचं तर लिहिलं असेल खूप छान पत्रकार आहेत महाराष्ट्रातील असं तसं, मला कळणार पत्रकार आहे, म्हणजे डॅमेज खूप होणार.
हं. हं. बरं. बरोबर. बरोबर. हं. हं.
आता तुम्ही सेक्युअर आहेत पण मी तुमची सिक्युरिटी नाही जोपासली, मी तो फोटो घेतो, तुमच्या नावाने प्रोफाईल करतो, सो अँड सो पत्रकार या टीव्ही इंडिया टीव्हीला काम केलं, ह्याला काम केलं, त्याला काम केलं, मला कळलं तुम्ही हॉटस्पॉट आहे, पण माहिती कुठून घेतली, माझ्या प्रोफाईलवरून घेतली, तर मी सेफ नाही.
ओके. हं. हं. दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या अकाउंट.
म्हणून बऱ्याचदा मला लोक विचारतात की अरे फेसबुकला रिक्वेस्ट पाठवली, ॲक्सेप्ट का नाही केली?
हं.
विचारतो तुझी एक मी चेक करतो आणि मग ती ॲक्सेप्ट करतो, आणि त्यावेळेला त्याला सांगतो की तुझं प्रोफाईल पण लॉक कर, what depend personality कशी आहे.
बरोबर, बरोबर.
तर त्या त्या वेळेला आपण डिजिटल प्लॅटफॉर्मवर जातो, आपला फोटो यूज करून कोणीही आपल्या नावाने पैसे मागू शकतं, तो मीच आहे असं भासू शकतो.
हं. हं.
म्हणून बऱ्याच जण हे फ्रॉडस्टर रात्री फोन करतात की अकाउंट मला हजार रुपये देतो का, प्रॉब्लेम बोलू शकत नाही, हे नाईट होतात.
हो, बरोबर.
म्हणून असे कोणाचेही कॉल आले तर समजून घ्या it is a fraudster, एक भामटा कोणतरी कॉल.
हं. धन्यवाद. खूप अत्यंत महत्त्वाचे असे आणि जनतेला जे कोणी सोशल मीडिया किंवा इंटरनेट किंवा तंत्रज्ञानाचा वापर करतात त्यांना अतिशय उपयुक्त अशी ही माहिती निश्चितच सरांनी दिलेली आहे. यापुढेही आपण सरांचं वेळोवेळी मार्गदर्शन घेणारच आहोत. अनेक विषय आहेत, सायबर हा खूपच मोठा विषय आहे, तंत्रज्ञानाशी रिलेटेड आणखी आपण गुन्हेगारी असू द्यात किंवा इतर जे नवीन काही टेक्नॉलॉजी येते, तर त्याच्याबद्दलही आपण सरांशी वेळोवेळी मार्गदर्शन घेणारच आहोत. तुर्तास आपण इथंच थांबूयात.